नमस्कार मी संदीप बेसरकर वनी न्यूज ट्वेंटी फोर या मराठी न्यूज चॅनल मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर प्रचाराचा प्रत्येक प्रभागात धुराळा उडविला असून माजी आमदार संजीव रेड्डी बोतकुरवार यांचे नेतृत्वात डोअर टू डोअर प्रचार यंत्रणा राबवली जात आहे असाच प्रचार वनी शहरातील प्रभाग क्रमांक नव येथे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विद्या सचिन आत्राम व प्रभाग क्रमांक नऊचे भाजपचे उमेदवार प्रवीण उर्फ विशाल बलकी भारती श्रीकृष्ण बत्कल यांचे प्रचारार्थ करण्यात आला यावेळी प्रभाग क्रमांक नऊ मधील जैन लेऊट काळेलेऊट साईनगरी पद्मावती नगरी, नगरी पंचशील नगर परिसरातील प्रत्येक घरी जाऊन माजी आमदार संजीव रेड्डी बोतकुलवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विद्या आत्राम सह प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार प्रवीण बलकी भारती बदकल यांनी मतदारांची भेटी घेतल्या व डोअर टू डोअर प्रचार करीत असताना विकासाची भाषा करीत मतदान करण्याचे आवाहन केले यावेळी वनीन्यूज ची संवाद साधताना माजी आमदार संजीव रेड्डी बोतकुरवार यांनी केलेल्या विकासाच्या नावावर वनीकर आमच्या उमेदवारांना निवडून देईल असा विश्वास व्यक्त केला प्रवाद नऊ मध्ये सकाळी नऊ वाजता हनुमान मंदिरात दारड पडून प्रचाराला सुरुवात केली त्या प्रभाग नऊमध्ये मध्ये एवढा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे मग ते जयंत जाडेलावट असो आणि इतर पद्मावती असो इराणी लावट असो साहिनिंद्री असो एवढा प्रचंड उत्साह प्रचंड आनंद जवळपास सकाळी तीनशे ते चारशे जनता या कार्यकर्ते महिला मजिनी आणि तरुण मुलं फार मोठ्या उत्साहानं दिवसभर प्रचारत आहे तर या प्रभात मोहम्मदचे या सर्व वार्डात जाडे लाड असो शिलावट असो अशा अनेक ठिकाणी मी आमदार असताना त्या वार्डातील संपूर्ण रस्ते सिमेंट रस्ते नाल्या विद्यू रोषणाई पिण्याचा पाण्याचा प्रश्न जेवढा निधी जास्तीत जास्त निधी हनुमान मंदिराचं शेड एवढा मोठा निधी या प्रमाणात दिला जैन लॉर्डच्या विकासासाठी जवळपास नऊ कोटी रुपये मी आमदार असताना दिलं ते तितकी जनता ग्रामीण क्षेत्रात होती चितुलामुळे रस्ते नव्हते यांचे टू व्हीलरसुद्धा आपापल्या दरम्यान जात नव्हते परंतु मी आमदारने जो शब्द दिला तो शब्द पूर्ण केला आणि आज मला निश्चितपणे आनंद आहे जनता त्याची परतफेड प्रत्येकवेळी धरते यावेळी सार्वत्रिक नगरपरिषद निवडू देत आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार स्व विद्याताय आहे सचिन आथ्राम या बनेश्वरातून पदाचे डायरेक्ट उमेदवार आहे आणि या प्रभात महोदचे दोन्ही उमेदवार आहेत प्रवीण उर्प विशाल बलती आणि दुसऱ्या महिला उमेदवार स्व भारती श्रीकृष्ण भत्तल या तीनही जणांना येथील जनता निश्चितपणे त्यांना मतरूपी आशीर्वाद देऊन त्यांना नगरपरिषदेच्या दरबार सुंदर करण्यासाठी आपल्या वार्डातल्या समस्या दूर करण्यासाठी मी तर या जनतेला आश्वस्त करतो या अजून जे समस्या असेल आपण पाहत आहो प्रत्येक जनता प्रत्येक रोज आनंदी आहे परंतु अजून आश्वतो या वार्डातील जे समस्या आहे तर मी जैन लेवलच्या परिसरात जवळपास अडीच चहत्तरचा ओपन बेस आहे या अडीचरच्या ओपन बेसमध्ये मी त्यांना प्रशस्त उद्यान जे दशमपती शेवटच्या टप्प्यात दुर्दैवाने मी विधानसभेच्या निवडणूक पराभव जर असलो तर सत्ता आहे माझे आमदार असलो केंद्रात राज्यात सत्ता आहे नगर परिषदचा अध्यक्ष चार वर्ष प्रशासन होतं आणि अध्यक्षपदावर बसल्यानंतर निश्चितपणे मी अध्यक्षाच्या वतीनं माजी आमदार म्हणून सत्ता आहे आदरणीय फडवीस साहेबांच्या निश्चितपणे फार मोठा निधी देणार आहे ह्या जैन लॉडचा जो उद्यान असेल अतिशय सुंदर असं उद्यान उरलेले जे काम असेल पिण्याच्या पाण्याचा चोवीस तास पिण्याचा शुद्ध पाण्यासाठी त्या ठिकाणी उंच अशी टाकी बांधून येथील जनतेला चोवीस तास पिण्याचा परत देण्याचा आम्ही शब्द दिला तो शब्दसुद्धा मंजूर झाला तोही निधी आला प्रत्यक्षात आम्ही सुरुवात झाली त्यामुळे या येत्या दोन डिसेंबरला येथील जनता फार मोठ्या उत्साहात आणि आनंदात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारासोबत अध्यक्षाचे उमेदवार आत्रामताय आणि या प्रभात मोहचे दोन्ही वार्ड मेंबर सौ भारतीय श्रीकृष्ण भट्टल आणि प्रवीण उर्फ विशाल बलजी त्या तिजाने फार मोठ्या प्रमाणात निश्चितपणे आपलं मत वाशी देईल म्हणून आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात भव्य प्रमाणात आता ते महिला थंडीमुळे दिला असेल पण सकाळी एवढी प्रचंड दर दिवस भरत आहे उत्साह आनंद आहे म्हणून आम्हाला आनंद आहे निश्चितपणे त्या जनतेच्या साथीनं पण मदरपर्शवनीमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष आणि सर्व फार मोठ्या बंपर मेजॉरिटीनं संपूर्ण वार्ड मेंबर मिळून आणणार आणि या शहराचा विकास सुंदर असं शहर बनवायचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण करणार एवढं निश्चित बोलतात निवडणूक दोन हजार पंचवीसला सामोरे जात असताना आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये सकाळी नऊ वाजतापासून प्रचाराला या ठिकाणी प्रारंभ केला या प्रचारामध्ये प्रचाराचे प्रमुख वनी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार सन्माननीय आदरणीय संजीव रेड्डी बोतकीवार साहेब सोबतच नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ विद्याता यात्रा या, या प्रभाग क्रमांक नऊचे नगरसेवक पदाचे उमेदवार श्री विशाल बलकी स भारतीताई बदकल आणि आपण पाहता की साथी आलेश पाजे या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेच पाहिजे आणि आमदार साहेबांनी रस्ते पाणी वीज या संदर्भात या ठिकाणच्या सोडवलेल्या समस्या आणि देव जो शब्द दिला तो पूर्ण केला याच्यावर विश्वास ठेवून उत्स्फूर्तपणे सकाळपासून लोक आज संध्याकाळपर्यंतही आमच्यासोबत या ठिकाणी नक्कीच या उदंड प्रतिसादामुळे भारतीय जनता पार्टीचा विकास करण्याचा जो संकल्प आहे तो, तो विजयाच्या रूपाने या ठिकाणी पूर्ण होणार असा मला विश्वास आहे